मंडळी, हा हंबरडा, हे अश्रू, हे दुःख शत्रूच्याही वाट्याला येऊ नयेत. rakshabandhan च्या आदल्या दिवशी तीन वर्षाच्या चिमुकल्या भावाचा मृत्यू झाला. पण त्यानंतर मृत भावाला अखेरचा निरोप देत असतानाच नऊ वर्षाच्या बहिणीनं त्याच्या प्राण नसलेल्या कोवळ्या थंड हातावर पाणवलेल्या डोळ्यांनी राखी बांधली. ही काळजाची तुकडे करणारी घटना घडली nashikच्या वडनेर दुमाला गावातील तीन वर्षाचा आयुष भगत rakshabandhan च्या आदल्या रात्री घराबाहेर खेळत होता. तीन वर्षाच्या आयुषवर बिबट्यानं हल्ला केला. त्याला शेतात नेऊन ठार मारलं. चार तासाच्या शोध कार्यानंतर ऊसाच्या शेतात आयुष हा रक्ताच्या थारोळ्यात सापडला होता. दुसऱ्या दिवशी rakshabandhan असल्यामुळं आयुषची नऊ वर्षाची बहीण rakshabandhan च्या सणासाठी आतुर होती. पण नियतीच्या मनात वेगळंच होतं. आयुषच्या बहिणीनं आपल्या मृत भावाच्या हातावर शेवटची राखी बांधताच ती रडता रडता सांगत होती, तू मला काल बोलला होता ताई, मला सकाळी राखी बांधशील का? तू मला राखी बांध, मी तुला गिफ्ट देईल, असं हंबरडा फोडून रडत होती. तिची शेवटची इच्छा म्हणून तिला आपल्या लहान भावाला ओवाळायला लावलं. rakshabandhan च्या दिवशी चिमुकल्या बहीण भावाचं हे दृश्य पाहून प्रत्येक जणाच्या मनात कंठ दाटून आला असेल हे मात्र नक्की. एकूणच ही जी काही घटना आहे याविषयी तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच vedh dot com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.